नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ॲक्टिव्ह मोडवर, तातडीच्या उपाययोजना करण्याच्या प्रशासनाला सूचना, तातडीने मदत देण्याचाही प्रयत्न. पैठणचे नाथसागर धरण 90%पेक्षा जास्त भरले. संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेडचा पाणी प्रश्न मिटला. शरद पवारांनी पुन्हा ठोकरली उद्धव ठाकरेंची मागणी, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत विचार करण्याचे कारण नाही, आकडेवारीनुसार निर्णय घेणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उदगीरच्या विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण. हसन मुश्रीफ यांचा शरद पवारांवर पलटवार, अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे का लागले म्हणत प्रश्नचिन्ह. समरजित घाटगे यांना देखील इशारा. शेतकरी पण लाडका आहे हे सरकारने दाखवून द्यावे, राज ठाकरे यांचे आवाहन. गणपतीच्या काळातच नुकसान भरपाई देण्याची मागणी. स्टेनलेस स्टील वापरले असते तर छत्रपतींचा पुतळा पडला नसता, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सल्लावजा सूचना. ST कर्मचाऱ्यांच्या संपाचा दुसरा दिवस, आज मुख्यमंत्र्यांशी चर्चा. विजय वडेट्टीवार, रोहित पवारांचा सरकारवर निशाणा. आणि हरियाणात काँग्रेस आप युती, आप 5 जागांवर निवडणूक लढवणार, राहुल गांधी यांच्या आघाडीचे 3 लक्ष. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी अचानक राज्यव्यापी संप पुकारत कामकाज बंद केले आहे. बीडसह राज्यभरातील बसेस दिवसभर जागच्या जागीच थांबल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. बीड जिल्ह्यातील सर्वच आगारातील कर्मचारी सहभागी झालेले असल्याने जिल्ह्यातील 812 फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. याचवेळी बीड जिल्ह्यातील पाटोदा आगारातील वाहक मिसाळ GM आणि चालक सुभाष मुळे यांनी लिंबागणेश येथील भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी ST वाहतूक सुरूच ठेवली असून त्यांच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
कुठल्या आगाराची गाडी आहे?
पाटोदा आगार.
सध्या संप सुरू आहे ना?
हो.
मग कसं काय?
संपामध्ये आम्ही सहभागी नाही आहेत, कारण की शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही काल ड्युटी केली आणि आज पण आम्ही लिंबा गणेशचे विद्यार्थी सोडण्यासाठी आलेलो आहे.
काय ना तुमचं?
माझं नाव GM Misal, वाहक पाटोदा आगार, चालक मुळे अण्णा, पाटोदा आगार.
गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील पांढरवाडी शिवारात खून का बदला खून ही घटना घडल्यानंतर तलवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याने बीड_पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर नातेवाईकांनी काल आक्रोश केला होता. या प्रकरणी आता 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की गुन्हा रजिस्टर नंबर 15/2024 या दाखल गुन्ह्यात मयत तरुण यांचे वडील भगवान घरबुडे यांना आरोपी केले होते. हा गुन्हा अमोल सुखदेव भावले यांनी दाखल केला होता. अमोलची 2 वर्षाची मुलगी तनुजा आणि 13 वर्षाचा मुलगा किशोर यांना उंदीर मारण्याचे औषध देऊन ठार मारले होते. या गुन्ह्यात अमोल भावले यांची भावजई तसेच शेजारी राहणारी महिला हिने हा गुन्हा करण्यास 4 लाख रुपये देते म्हणून प्रोत्साहित केले होते, परंतु त्यांच्यात वाद झाले आणि या प्रकरणाला वाचा फुटली. या प्रकरणात आरोपी भगवान घरबुडे यांची अटकपूर्व जामीन करण्यासाठी मुलगा बालाजी भगवान घरबुडे यांनी प्रयत्न करून आरोपी असलेल्या त्याच्या वडिलांची अटकपूर्व जामीन केली. याच घटनेचा राग मनात धरून काल दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी बालाजी याची गावाजवळच अमोल भावले व त्याच्या 5 साथीदारांनी मिळून निर्घृण हत्या केली. या प्रकरणी तलवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केल्याने पीडित कुटुंब हे पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर येऊन आक्रोश करत होते. आता तलवाडा पोलिसात अमोल सुखदेव भावलेसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप आरोपी फरारच आहेत. पोलिसांची पथके आरोपीच्या शोधार्थ रवाना झालेले आहेत व पुढील तपास हे तलवाडा पोलीस करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड शहर पोलीस ठाण्यात एका 42 वर्षीय महिलेने दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की माझे पती 6 वर्षापूर्वी मयत झाले असून मी सध्या आई-वडिलांकडेच राहते. मी एका खाजगी कोचिंग क्लासेस घेणाऱ्या मसियुद्दीन नजीरुद्दीन सय्यद यांच्याकडे क्लासेस घेत होते. त्यांनी मला शेख तय्यब शेख शबीर यांच्यासोबत लग्न करण्याचा प्रस्ताव ठेवला. मी लग्नास नकार दिल्यानंतर त्यांनी मला जबरदस्ती केल्याने मीटिंग आहे असे म्हणून बोलावून घेत शेख तय्यब शेख शबीर याच्यासोबत रूममध्ये बसवले आणि कोऱ्या कागदावर सह्या घेऊन अश्लील चाळे करत असतानाचे फोटो काढले. त्यानंतर पिण्यास पाणी दिले. ते पाणी घेतल्यानंतर मला गुंगी येऊ लागली. त्यावेळी त्यांनी मला एका रिक्षात बसून बीडमधील एका हॉटेलमध्ये नेले. त्या ठिकाणी माझ्यावर अत्याचार केला आणि आम्ही तुझे फोटो काढले आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल करू अशी धमकी देत माझ्यावर अत्याचार केले. दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी मला घरी बोलावून घेत पुन्हा त्या हॉटेलवर नेऊन शेख तय्यब याच्या ताब्यात दिले व अत्याचार केला. त्यानंतर मसियुद्दीन सय्यद, शेख तय्यब, शेख शबीर व एका महिलेने माझा जबरदस्तीने गर्भपात केला अशी तक्रार पीडितेने दिली.
या प्रकरणी शेख तय्यब शेख शबीर, मसियुद्दीन नजीरुद्दीन सय्यद व पत्नीविरुद्ध बीड शहर पोलीस ठाण्यात दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान पीडितेने तिचा गर्भपात केल्याचाही फिर्यादीत उल्लेख केला असून गर्भपात करणारा बीड शहरातील तो डॉक्टर कोण आणि त्याचा दवाखाना कोणता याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले असून संबंधित डॉक्टरविरुद्ध काय कारवाई होणार याकडे आता लक्ष लागले आहे. मराठवाड्यात मागील 2-3 दिवसात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आज राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परभणी जिल्ह्यातील मानवत, पाथरी, सेलू आदी तालुक्यांमध्ये नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करत स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकार हे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये. झालेल्या नुकसानीचा पूर्णपणे मोबदला मदतीच्या स्वरूपात राज्य शासनाकडून मिळेल असा शब्दही यावेळी धनंजय मुंडे यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना दिला. पावसाच्या अतिप्रवाहाने तसेच नदीतील प्रवाहाचे पाणी शेतजमिनीमध्ये घुसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीमधील माती पूर्णपणे खरडून गेली आहे. त्याही ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत दिली जाईल असे आश्वासन मुंडे यांनी दिले. दरम्यान धनंजय मुंडे यांनी परभणीचे जिल्हाधिकारी यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी आदींना तात्काळ पंचनामे सुरू करून मदतीचे अहवाल राज्य शासनाकडे शक्य तितक्या लवकर पाठवावेत असे निर्देश दिले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड तालुक्यातील लिंबागणेश केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुकेवाडीची निसर्ग सहल नुकतीच संपन्न झाली. या निसर्ग सहलीत शाळेतील सर्वच विद्यार्थी आणि दोन्ही शिक्षक सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थी निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये गीते, शालेय कविता, छोट्या छोट्या नाटिका, इंग्रजी कविता, मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. शाळेचे शिक्षक श्री महेश भट आणि मुख्याध्यापक श्री सुधीर राऊतमारे यांनी विद्यार्थ्यांना अभिनय गीत, कृतीयुक्त गाणे म्हणून दाखवली, तसेच बोधकथाही सांगितल्या. यावेळी सर्वांनी वनभोजनाचा आस्वाद घेत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी निसर्ग सहलीचा आनंद लुटला. खाऊ वाटपाने या निसर्ग सहलीची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.